हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे बीड जिल्ह्यामधल्या अंबेजोगाई इथल्या मंदिराच्या परिसरात. योगेश्वरी देवीचं दर्शन तर खूप छान झालं आणि योगेश्वरी मंदिराच्या समोरच संतोष वट्टमवार हे चिवडेवाले अतिशय प्रसिद्ध आहे. त्यांचं गुरुकृपा स्वीट होम नावाचं एक छोटंसं दुकान आहे, पण त्याच्यामध्ये अत्यंत भारी चवीचा असा चिवडा मिळतो आणि हा चिवडा कसा बनतो हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत संतोष वट्टमवार. नमस्ते सर. आणि या आहेत मंगला वट्टमवार, त्यांच्या मातोश्री. नमस्कार करते. ओ thank you thank you. आम्हाला तुमच्या चिवड्याची थोडी माहिती देता?
हो हो, हे माझे आजोबा अं, दगडोबा लक्ष्मीकांत वट्टमवार, हे माझे वडील लक्ष्मीकांत दगडोबा वट्टमवार आणि मी संतोष लक्ष्मीकांत वट्टमवार ही माझी ती आमची तिसरी पिढी, मी हे वारसा चालवतो. आमचा हा चिवडा तीन पिढ्याची परंपरा असलेला चिवडा आहे आणि तो आम्ही अगदी घरगुती तयार करतो.
हा हा
अं, त्याच्यामध्ये खाद्यतेल खाण्याचं असतंय, त्याच्या व्यतिरिक्त अं, शेंगदाणे, तीळ, अं, परत कढीपाला, अं, डाळवं, अं, पोहे आणि घरगुती चिवड्याचा मसाला आम्ही टाकतो.
हा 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 हा
आणि हा बिलकुल ऑइली वगैरे नसतो आणि एकदम क्रंची आणि खुसखुशीत असतो.
अच्छा. हा. तुम्ही आता एवढं सगळं सांगितलं, मग एवढं सगळं घातलेला चिवडा माझ्या व्ह्युअर्सना दाखवणार ना?
हो, चला.
संतोषजी, हा चिवडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं?
अं, पोहे, कढीपत्ता, डाळवं, अं, हळद, तिखट, तीळ, घरगुती चिवड्याचा मसाला, शेंगदाणे, मीठ आणि पिठी साखर आणि खाद्यतेल.
हा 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 तुमचा स्पेशल मसाला असेल ना चिवड्यासाठीचा?
हो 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 हो
पण आता आमच्याकडे तर असा मसाला नसेल, मग आम्ही कोणता मसाला वापरायचा?
हो, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला एक हे आहे, ऑप्शन आहे, तुम्ही रामबंधू चिवडा मसाला वापरू शकता. तो तसाच असतो आमच्यासारखाच आणि तुमचाही चिवडा तसाच होईल.
हो का?
हो.
अरे वा, ही छान टीप दिलीत तुम्ही.
हां, आता सुरुवातीला आधी आम्ही तेल तापून घेऊ, ते तुमच्यासमोर पहा तुम्ही.
हा हो. संतोषजी, तुम्ही तेल कोणतं वापरता?
चांगल्या दर्जाचा सनफ्लॉवर ऑइल वापर करतो आम्ही त्याचा.
हो ना?
हो हो.
अरे वा. आता हे तेल तापायला किती मिनिटं लागतील?
लिटरली दहा ते पंधरा मिनिट लागतात त्याला. आपण तेल गरम केल्यानंतर त्याच्यात पोहे टाकून घेऊ आणि ते छानपैकी तळून सुरुवात करू त्याची सगळी.
अच्छा, हे तुम्ही जे पोहे वापरता ते कोणते पोहे?
हे नवसारी जाड पोहे आहेत, त्याचा चिवडा हा खुसखुशीत तयार होतो, म्हणून ते आम्ही विशिष्ट प्रकारचे पोहे वापर करतो.
हे बघा व्ह्युअर्स, हे नवसारी जाड दगडी पोहे आहे.
आता आम्ही सुरुवातीला तेल किती तापलंय ते बघतो आणि पोहे टाकून बघतो.
हा,
तुम्ही हे बघा,
मग झालंय का तेल?
अजून नाही, अजून पाच मिनिट लागतील.
ते तुम्हाला कसं कळलं?
तेलातून हवा येत आहे, धूर येत असतो वर.
धूर येतो तेव्हा ते समजायचं की ते तेल तापलं.
हा, धूर येतो तेलातून. हो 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 हा. आता तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे आणि आता मी तुम्हाला पोहे कसे तळतात ते दाखवतो.
हा हो. अरे बापरे, खरंच की तुम्ही पोहे टाकल्यावर एकदम धूर आला. मस्त. अक्षरशः त्यांनी पोहे असे टाकले आणि लगेच निथळून काढले. आणि काय मस्त गुलाबी खमंग दिसतायत बघा पोहे. अशा पद्धतीने संतोषजी पाव पाव किलो करत सगळा चिवडा तळून घेताय.
आता कढीपत्ता मी टाकून घेतो आणि तो तळून घेतो.
हा हो. हा, पण किती घेतलाय कढीपत्ता?
आपण एक पाव किलो कढीपत्ता घेतला आहे.
कढीपत्ता टाकून त्यांनी लगेच काढून घेतलाय.
हो, पहा तुम्ही, तो अगदी खुसखुशीत आहे.
हो, आणि तो असा हिरवा राहायला पाहिजे. छोट्या झाऱ्याने ते कढीपत्ता आणि तळलेले पोहे मिक्स करून घेतायत.
आता ह्याच्यात लगेच आपण दोन चमचे हळद टाकू.
गरम असतानाच टाकायची का?
हो हो
आणि अशी पसरून टाकायची.
हो हो. थोडी कमी वाटली म्हणून मी अर्धा चमचा जास्त टाकली.
हो हो.
आता हळद मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय.
आता काय करताय?
आता आपण बारीक जाळामध्ये ते पूर्ण शेंगदाणे तळून घेतोय.
हो. हे शेंगदाणे किती घेतलेत आपण?
हे आपण एक किलो शेंगदाणे घेतलेले आहे, एक किलो पोह्याला.
एक किलो पोह्याला एक किलो शेंगदाणे.
हो हो हो.
हे किती वेळ तळायचे शेंगदाणे?
हे आपण लिटरली जास्तीत जास्त एक मिनिट तळायचे.
एक मिनिट तळायचे.
हो हो
त्याचा रंग बदलेपर्यंत तळायचेत ना?
हो हो. थोडं लालसरपणा आला की ते तळलेले समजतात लगेच.
अच्छा.
हो.
संतोषजी, हे शेंगदाणे झालेत हे कसं ओळखायचं?
आता ह्याचा एक विशिष्ट प्रकारचा सुगंध येत असतो आणि ते थोडे लालसर होतात.
हा
हे पहा तुम्ही आता, हे बघा, हे थोडे लालसर झालेले आहेत.
हो, आणि सुगंध पण येतोय, म्हणजे हे झालेत ना?
हो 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 हो, अगदी तयार झालेत हे. आता मी ते काढून घेतोय.
वा, शेंगदाणे असे मस्त लाल झालेले आहेत आणि ते चिवड्यावरती त्यांनी पसरून टाकलेले. हे बघा व्ह्युअर्स, त्यांनी हा लसूण सोडवलेला आहे आणि अगदी पूर्ण सालं नाही काढलेली, वरची सालं ठेवलेली आहेत, पण बाकीची सगळी फोलपाटं ते सगळं त्यांनी काढून टाकलेलं आहे आणि असा त्यांनी स्वच्छ केलेला आहे. याचं काय करायचंय?
ह्याचा आता आपण उत्तम प्रकारे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. ते दोन मिनिटात एकदा दोनदा फिरवलं की ते लगेच हे होऊन जातंय ते.
अच्छा, जास्त नाही फिरवायचं.
नाही नाही, दोन वेळेस फक्त फिरवायचं ते आणि त्याचा लगेच असा गोळा तयार होऊन जातो.
हा हा, आणि मग तो आपण घ्यायचा.
हो, हे बघा, हा अशा पद्धतीने लसूण तयार झालेला आहे आणि तो आता मी तुम्ही पहा, आता उत्तम प्रकारे मी तळून दाखवेन तुम्हाला.
ओ, हा लसूण कधी काढायचा?
आता बस तो लाल झालेला आहे आणि आता मी एका मिनिटाच्या आत तो काढेन, तुम्ही पहा.
हो, खरंच की, वा.
आता तळलेला कार्यक्रम आपला हा संपलेला आहे. आता मी तुमच्यासमोर गॅस बंद करून घेतोय.
हो, आता काय करताय?
आता सुरुवातीला मी जाळवं घेतोय पाव किलो आणि ते मिक्स करतोय, तुम्ही पहा. आणि जाळवं पूर्ण कच्चच घ्यायचं आहे आपल्याला, ते काही तळायचं नसते वगैरे वगैरे, बरं का.
अच्छा, अशी ट्रिक आहे का?
हां, हो हो, ही ट्रिक आहे जाळव्याची.
आणि ते असं पसरून टाकायचं.
हो, हे असं पूर्ण पसरून टाकायचं जेणेकरून ते खूप छान प्रकारे मिक्स होईल.
हा हा हा
आता मी दोन चमचे तिखट घेतोय, ते टाकतोय, पहा तुम्ही.
हा
आता पन्नास ग्राम मी आमचा घरगुती चिवड्याचा मसाला घेतलेला आहे, तो तुम्ही पहा.
हा
एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे.
हा. वा, वास इतका अप्रतिम येतोय ना, फार सुंदर.
चवीनुसार मीठ घेतोय.
हा, बस झालं एवढं मीठ ना?
हो, आता मी उत्तम प्रकारे त्याला घोळायला चालू करतोय, सगळं मिक्स करायला.
हो. हा, मगाशी नुसता तळल्यानंतर पांढऱ्या पोह्याच्या रूपात दिसणारा चिवडा जसजसे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे, कढीपत्त्याचे रंग भरले गेले तसा अगदी देखणा दिसायला लागलेला आहे.
आता हा तयार झालेला आहे चिवडा गरमागरम, तो तुम्ही आता थोडा टेस्ट करून पहा.
हो. वा, एकदम गरमागरम चिवडा दिलेला आहे. खाऊन सांगते कसा आहे ते. वास तर मस्त आहे. हम्म. वा, हा कसा आहे माहिती आहे व्ह्युअर्स, हा ना अतिशय खमंग आहे, कारण त्यांनी तो जो लसूण त्यांनी त्याच्यामध्ये वाटून टाकलेला आहे ना, भलताच तो टेस्टी लागतोय. पण तुम्हाला कळणार पण नाही की ह्याच्यामध्ये लसूण आहे म्हणून, इतका तो मिळून गेलेला आहे. आणि ती जी पिठी साखर टाकली होती ना, मला वाटलं त्यांनी एक वाटी टाकली, आता काय गोड गोड लागतोय की काय, पण बिलकुलच नाही. हा गोड आहे असं आपण म्हणू शकत नाही. तर हा अतिशय खमंग, टेस्टी आणि Vattamvar या नावाला शोभेल असा चिवडा आहे. व्ह्युअर्स, ओळख करून देते, हे आहेत यांचे वस्ताद उर्फ कुक. कधी कधी हे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हा चिवडा बनवत असतात. नमस्ते, आपलं नाव काय?
सोपान गर्जे.
यांचं नाव आहे सोपानराव गर्जे. तुम्ही नेहमी बनवता ना हा चिवडा?
हा, नेहमी.
आणि जे काही सगळं ह्याला जे फरसाण लागतं, जे काही लागतं ते सगळं तुम्ही बनवता.
हो हो.
आणि अजून काय काय बनवता?
कलमा माव्याची बर्फी.
अच्छा, कलमा म्हणजे माव्याची बर्फी.
हा. हां.
आणि काय बनवता?
पुन्हा गुलाबजामुन, मोतीचूर लाडू, बालुशाही.
हा हा, अरे वा, एवढं सगळं बनवता.
हां. हो हो ना.
<laughs> ऐकूनच तोंडाला पाणी आलं. आता हे सगळं खाण्यासाठी मला तुमच्याकडे परत एकदा यावं लागेल.
हो.
खिलवणार ना तुमच्या हातचं?
हा का खाऊ हा हो.
संतोषजी, तुमच्या या चिवड्याची किंमत काय आहे?
ह्याचा दर आहे दोनशे चाळीस रुपये किलो.
फक्त दोनशे चाळीस रुपये किलो? आणि घरगुती आहे आणि इतका सुंदर चिवडा तुम्ही दोनशे चाळीस रुपये किलोनी देता?
हो, कारण की तो घरगुती आहे. हो. हो.
माय गॉड. आणि समजा माझ्या व्ह्युअर्सना जर का हा चिवडा मागवायचा असेल तर त्यांनी तुम्हाला फोन केला तर तुम्ही कुरिअर कराल का?
हो, त्यांनी त्यांचा पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर हे केलं तर आम्ही पूर्ण कुरिअर अगदी व्यवस्थित हवाबंद पॅकिंग तयार करून देऊ, त्यांना आनंद होईल असा.
कुरिअरचे चार्जेस वेगळे असतील ना?
हो हो, कुरिअरचे चार्जेस वेगळे असतील, ते तुम्हाला द्यावं लागेल.
संतोषजी, तुम्ही खूप सुंदर चिवडा दाखवलात आणि माझ्या व्ह्युअर्सना पण हा चिवडा कसा बनतो ते सगळं अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. आणि मी तुम्हाला सांगते, जर का माझ्या व्ह्युअर्सनी तुमच्याकडनं चिवडा मागवला तर त्यांना व्यवस्थित चिवडा पाठवा. हं, अगदी आत्ता मला खाऊ घातलात तसाच त्यांना पण चिवडा खायला घाला.
हो हो.
आणि माझी आता दोन किलोची ऑर्डर आहे, देणार?
हो हो.
Thank you.